राजपाल चा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर व्हरायटी गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज चिल्ड्रन्स वेअर चे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स पिलो कवर्स पडद्याचे कापड असं सर्व काही राजपाल मध्ये म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना राजपाल नवीन नगर रोड झालेल्या अतिवृष्टीमुळे महाभयंकर शेती आणि शेतकरी उद्ध्वस्त शेत शेतजमिनी खरडून गेल्यात अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत जनावर मृत्युमुखी पडली आहेत घरदार संसार उपयोगी साहित्य तसेच मुलांचं शैक्षणिक साहित्य यांचं मोठं नुकसान झालं हाताशी आलेलं पीक वाहून गेल्यामुळं शेतकऱ्यांची जगण्याची उमेद संपुष्टात आली असून येणाऱ्या काळामध्ये आत्महत्यांचा धोका निर्माण झाला या भीषण परिस्थितीमध्ये सरकारनं कोणतेही निकष न लावता तिजोरी खुली करून पूरग्रस्तांना भरघोस मदत करावी हेक्टरी किमान एक लाख रुपयांची मदत गुराठोरांना बाजारभावानुसार नुकसान भरपाई तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आहे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शेतकरी प्रश्नावर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन छेडलं सरकारनं पुढील दोन दिवसामध्ये योग्य ती उपाययोजना केली नाही तर मुख्यमंत्री यांच्या वर्षा बंगल्यावर गोंधळ घालण्याचा इशारा आंदोलना दरम्यान दिला गेला आई जगदंबेचा नवरात्रोत्सव होत आहे त्या आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होत लीन होत मी या ठिकाणी आई जगदंबेला विनंती करतो महाराष्ट्रामध्ये जे पुराने थैमान घातलेलं आहे एक संकट वडवलेलं आहे शेतकरी अडचणीत आलेलं आहे त्यातून सावरण्याची शक्ती ताकद त्याला दे त्याच्या पाठीशी आई जगदंबे तुझी शक्ती उभी कर अशी विनंती मी आई जगदंबे चरणी करतो नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही पालकमंत्री महोदय माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या कार्यालयाच्या बाहेर आज आम्ही या ठिकाणी जागरण गोंधळ आंदोलन केलेलं आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आज महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या दहा बारा मे पासून पावसाची सतत धार सुरू आहे पावसाचा वेग वाढत वाढत गेला आणि आज महाराष्ट्र मध्ये एवढा प्रचंड पाऊस झालेला आहे की या पावसामुळे पुर प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर आला या पुरामध्ये हजारो एकर शेती ही जमिनी जमिनीतील माती सगळं शेती वाहून गेलेली आहे पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत अनेक मोठ्या प्रमाणामध्ये जनावर बुरड वाहून गेले गे मृत्यूमुखी पडलेली आहेत अनेक शेतकरी किंवा या ठिकाणी नागरिक सुद्धा या पुराच्या थैमानामध्ये बळी गेलेली आहे मोठ्या प्रमाणात आर्थिक आणि प्रचंड मोठ्या प्रमाणातली हानी शेतकऱ्यांची झालेली आहे शेतकरी अत्यंत अडचणीत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासन अजूनही भेटी देणं पंचनामे करणं अशा प्रकारचं कृत्य करत आहे हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं या महाराष्ट्राची मदतीची महान परंपरा आहे देशामध्ये जगामध्ये संकट आलं त्या त्या त्यावेळी महाराष्ट्र मोठ्या ताकदीनं उभा राहिला परंतु आज महाराष्ट्र अडचणीत असताना महाराष्ट्राचे पालक असलेले मुख्यमंत्री महोदय सरकार मात्र या बाबतीत अतिशय संयमानं शांतपणे काम करतय हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आज खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये गरज होती की जनतेला मदत देण्याची धीर देण्याचा परंतु यामध्ये महाराष्ट्र सरकार उचकामी ठरलंय आणि म्हणून महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज फक्त जागरण गोदळ आंदोलन केलेलं आहे आमची या ठिकाणी मागणी आहे महाराष्ट्रामध्ये स्थिती वाहून गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये पिकं उद्ध्वस्त झालेली आहे म्हणून शेतकऱ्याला कुठलेही पंचनामे न करता सरसगट हेक्टरी एक लाख रुपयाची मदत तात्काळ शासनानं जाहीर करून आठ दिवसात सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करावी महाराष्ट्रामध्ये तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून त्या अनुषंगानं सगळ्या सवलती लागू कराव्यात आणि कर्जमाफी बद्दल सातत्यानं हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सातत्यानं म्हणतात आम्ही कर्जमाफी करणार आहोत योग्य वेळ आल्यावर करू परंतु यापेक्षा योग्य वेळ वेगळी कुठली असू शकत नाही आज शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी या मागण्यांच्या अनुषंगानं जनतेतील ज्या लोकांचा मृत्यू या झालेला आहे त्याचबरोबर जी गुरडोरे या पुरामध्ये मृत्युमुखी पडलेली आहेत जनावर मृत्यूमुखी पडलेले आहेत त्या जनावरांच्या बाजारभावाप्रमाणे त्यांना आणि जी लोक या ठिकाणी पुरामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात मदत द्यावी अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले शालेय साहित्य उद्ध्वस्त झालेलं आहे वाहून गेलेलय त्यांना या ठिकाणी शासनानं मदत करावी सगळ्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत शासनानं तात्काळ त्या थांबाव्यात या लोक उपयोगी योजना आहेत त्याही त्या थांबवून या ठिकाणी तिजोरी सरकारनं रिकामी करावी आणि शासनानं लोकांना मदत करावी धीर द्यावा या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आहोत भारत हे कणा म्हणून शेतीची ओळख आहे आणि आजच हा शेतकरी आज या परिस्थितीवरती येऊन थांबलेलं आहे की शेतकऱ्याला या ठिकाणी जगाव कि मराव अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे मी पुन्हा येईन पुन्हा येईन या अति महत्वाकांक्षी पायी पुन्हा सरकार मध्ये येऊन मुख्यमंत्री झालेले अति महत्वाकांक्षी असे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या राज्याच्या मानगुटी बसलेले आहेत आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय द्यायचा सोडू ते फक्त आणि फक्त इलेक्शन या संदर्भातच कामकाज करता आपण सर्वजण पाहिले आहे तर या आंदोलनाच्या माध्यमातून हो आम्हाला त्यांना विनंती आहे की आपण आता आपलं राजकारण थोडा काळ बाजूला ठेवावं आपल्याला उठल्यापासून झोपेपर्यंत मागचे पाच वर्ष ते पुढचे पाच वर्ष फक्त राजकारण दिसतं या गोष्टी बाजूला सारून आपण शेतकऱ्यांचा देखील या ठिकाणी विचार करावा आपण त्या ठिकाणी अपघात वाढलेल्या लोकांसाठी एक कोटी रुपयाची मदत तात्काळ जाहीर करता मग माझा शेतकरी काय माणूस नाही का मग तो जर या ठिकाणी नुकसान त्याचं होत असेल त्या ठिकाणी पुरामध्ये तो मृत्यूमुक्ती पडत असेल तर त्याच्यासाठी आपण एक कोटी रुपयाची मदत तात्काळ काय जाहीर करत नाही असा आम्हाला सवाल या ठिकाणी आम्ही उपस्थित करत आहोत या सर्व माझ्या श्रीवंत तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर दोन गट आ आ ती आ ती आ ती या ठिकाणी अतिवृष्टी म्हणून त्या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहे परंतु आमची मागणी आहे की संपूर्ण तालुका नव्हे पूर्ण जिल्हा आपला महाराष्ट्र हा या ठिकाणी आपत्तीने ग्रस्त झालेला आहे त्यामुळे शासनाने कुठल्याही प्रकारची चौकशी पंचनामे न करता सरसकट मदत त्या ठिकाणी जाहीर करावी शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफत या ठिकाणी करावी शेतकऱ्यांची मुलं जे त्या ठिकाणी शाळा कॉलेजमध्ये शिकत आहेत सर्वांची सरसकट फी त्या ठिकाणी शासनाने भरायची जबाबदारी घ्यावी आणि त्यांना या ठिकाणी मुक्त करावं याचबरोबर शासन आमची अशी विनंती येत आहे की आपण या ठिकाणी एक बाजूला शेतकरी उद्वस झालेला आहे सर्व पिकाच नुकसान झालेलं आहे त्याचे अन्न पाण्याचे पांचर झालेले आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण त्याच्या जखमीवरती मीठ चोरत आहोत आपण पाहिलं तर या महिन्यामध्ये रेशनिंग धान्य दुकानामध्ये तांदूळ आलेला आहे अतिशय निकृष्ट तांदूळ त्या ठिकाणी आलेला आहे म्हणजे आपण जनावरही शेतकरी खाऊ घालणार नाही अशा प्रकारचा निकृष्ट तांदूळ या लोकांनी शेतकऱ्यांना खाण्यासाठी पाठवलंय म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांना स्वतःच अन्न त्या ठिकाणी उद्वस्त झाले असताना शेतकऱ्यांना जी सरकारकडून अन्न धान्य पुरवण्यात येतं ते देखील अतिशय निकृष्ट झाल्याचं पूर्व त्या ठिकाणी शेतकऱ्यांची टिंगत करण्याचं काम सरकारने केलेलं आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या आम्ही जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन सरसकट कर्ज आम्ही जाहीर करावी अशी विनंती करतो या ठिकाणी पूर्ण भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून शेतकऱ्याची ओळख आहे आणि अतिवृष्टी पूर यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे या सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आम्ही सात बारा कोरा करू शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू असं प्रत्येक सभेमध्ये जाहीर केलं होते तर आता ती वेळ आहे मुख्यमंत्र्यांनी आता आता परिस्थिती ओढवली आहे पूर्ण शेतकऱ्यावर शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करावा व शेतकऱ्याचे नुकसान झाले सरसकट शेतकऱ्याला हेक्टरी एक लाख रुपये आंदोलन अनुदान देण्यात यावं व जे शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत ज्या ज्या महाविद्यालयात आहेत त्यांची फी सरसकट माफ करून शेतकऱ्याला परकाळे श्रीगौदा तालुकाध्यक्ष इंजिनियर श्याम झरे पारनेर तालुकाध्यक्ष काकडे नगर तालुकाध्यक्ष महेश दानवे तसेच सुयोग धस दिलीप वाळूंज बापू जगताप अच्युत गाडे तरटे तात्या विकास उदगेरे अंबादास जाधव संदीप मांढरे सागर भोस शंतनू जाधव अमोल आगलावे देवीदास गवळी विकास पवार दिलीप आगलावे संतोष कोकाटे सुभाष आगलावे बालू बोरुडे धोंडेराम आगलावे यांची हजेरी होते शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहिल्यानगर कुठे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर